राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गौरीला इथं खायला टाकलं तरी गौरी तिकडे गेली, बाबा काय खाऊ राहिली काय माहिती. चला मला आहे ना ते राजहंसला आहे ना घरटं बनवायचं आहे, कारण की आता त्यांचं अंडे द्यायचं पिरियड चालू आहे दोन तीन आठवड्यामध्ये, आणि ते ना आता मातीत अंडे देतात, कुठं पण बुजून देतात, ते हर आपल्याला शोधायचे पण नाही. त्याच्यामुळं म्हणलं यांना आहे ना त्यांच्या खुरड्यात आहे ना कुठंतरी एक असं कोपरा धरतो आणि थोडं असं छोटंसं खुरडं करतो, म्हणजे ती मादी तिथं येऊन अंडे देईल, नाही तर तिने द्यावा तिकडं मात गाडून ठेवते ती. काय घुसलं रे डोक्यात? ती मादी आहे ना खड्डं घेती, त्याच्यात अंडे देते आणि गाडून ठेवते, असं ऐकलंय मी. त्याच्यामुळं म्हणलं बाबा काय परत अंड शोधायचं नाही आपल्याला. त्याच्यामुळं आहे ना आता आली इकडं, करतो मी आता इकडं तयार. फक्त आता एकच भीती वाट राहिली, हे केलं ना तयार, त्याच्यात ना अंडे बिंडे दिले तिने किंवा बसली तर ही गौरी आहे ना त्याच्यात जात असती, त्याच्यामुळं मला हे दरवाजे बी पॅक करून घ्यावं लागेल. चला आज घरटं करतो, दरवाजाचं बघू उद्या परवा बाबा करू लागते ना दरवाजाचं, बाबाकडून आयडिया घ्यावा लागेल कशी करायची दरवाजाची. चला मी करतो, तुम्ही टाइम लॅप्स एन्जॉय करा. मी म्हणत होतो तसं काय लय सायन्स नाही आहे त्याच्यात, फक्त आपल्याला आहे ना असं थोडं गोल खड्डं करतो आणि त्याच्यात आहे ना तळ टाकतो खाली, मग त्याच्यावर आहे ना हे टाकतो आपलं टायर, आणि त्याच्यात मग भूस टाकतो. जास्त काय करायचं नाही. पण आता इथे आहे ना मला माती आणून टाकावं लागेल, कारण की आहे ना इथं आहे ना पाईप उघडा झाला, यो यो पाईपाला मला बुजावं लागेल काय करून, आता काहीतरी करतो जुगाड मी. चला झालं एवढं, आता याच्यात आहे ना भुसा आणून टाकतो फक्त. अंडे बघा किती भेटलेत, बारा अंडे आहेत. कामच झालं भाऊ, विषयच नाही. बारा नाही अकरा आहेत, अकरा. चला हे निघा, यायला लागले आता राजहंस इथं, यांना आहे ना नीट करतो आता, हे अंडा साईडला ठेवतो, देतो हे करून. चला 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 बसा, बसायचं इथं, चल इकडं बसायला नको.
तिला सवय लावा लागेल. मला माहित नाही राजहंसावर एवढं. आरडा आरडा रा- राजहंस एवढं काय माहित नाही आपल्याला, काय माहित सवय लावा लागते का ते आपोआप मनानेच बसतेत. ही मादी आहे, बसन ती आता. तिला एकदा हे झालं का हे कोंबड्या आहे ना असे येऊन नाही द्यावं लागायचं. चला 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 बाय, चला रे तुम्ही आत. हे बघा आता मादी डायरेक्ट तिथं आली येऊन बसायला लागली आता. काय ग बस ना. हा काय टायर ठेवलं, सगळं ठेवलं, बसली आता, बसायला लागली ना त्यात आता. बसन ना, मी तिला खायला टाकतो ना, खायला टाकतो आधी, मग ती बसायला सुरू करीन. बस बस बस. मध्ये आता सकाळी आहे ना वैरणीवरचं तट काढलं, कारण की दोन तीन दिवसा माग पाऊस झाला होता मरणाचा, आणि त्या आत लय सादळल्यावानी झाली होती. आता झाली बरं का, म्हणजे थोडीफार नीट झाली, वाळलं त्यातलं पाय सादळलेलं पाणी होतं सगळं ते. पण हे नाही इथं थोडी खराब व्हायला लागली ती, आता नाही व्हायची. आता हवा पिईन ती मस्तपैकी सुकून जाईन. परत पाऊस सात आठ तारखेला सांगितलंय, मग परत टाकता येईल नंतर. काय करता? हा काय करता?
हे इकडे हे टाकीत ना इकडं,
बरोबर.
मग ते टाकायला मोकळं होईल.
हा काय काय लागत? भांडण ना खेळू रे भाऊ. चला मी येतो, रनिंग करायला चाललोय. चल येतो रनिंग करून, परत हे टाकायचं आल्यावर. मग हे टाकायचं आल्यावर. त्या दिवशी सुबाबळीच पाला आणला होता बरं का, अजून राहिलाय थोडा, चार पाचच झाडं आहेत. आज गवत आणावं लागेल, गवत नव्हतं आणलं. का रे गोलू, काय झालं? काय झालं काय? थांब आलो मी, थांब. अजून तिथंच काय करता? हा तिथं बसले होते काय?
लय उधळली भाऊ.
उधळली
हं.
काय?
भुसात नसल्यात बकऱ्या सगळ्या.
कोण कोणत्या भुसात?
मी आता किती लेंड्या ते आपण बघत
आता मग काय करू मग आता मी तरी? आता एवढं मोठं वर आहे ते भूस किती वर आहे बघा ते बरं, तरी ते त्याच्यावर जात्यात बकऱ्या. त्या बकऱ्याचं गाव अवघडच आहे भाऊ.
एवढं ओलं भूत काढलं, लेंड्या काढल्या.
आणि ते गव्हाचं तर खात नाही, तिथं काय कशाला गेलं तर काय माहिती बाबा या.
गव्हाचं नाही त्याच्यात गेलं.
मग तिथं तर मग हिरवं ते सगळं होतं. हो ती कालपासून लंगडी आहे,
नाही काही नाही पाहिजे ना.
गायनी पाय दिला, पाय तुटला काय बघा तिचा.
मग दादा म्हणलं ना, दादा पाणी टाकायला आला, कोंबडी काय पाय दिला काही.
कसे कोंबडे मार राहिले त्यांना बघा काय झालं.
मी पडताय मी पडताय.
इकडचा आहे वाटतंय, तुटलेला आहे का?
कुठला नाही.
नाही ना, ते हे झाला मग ते पाय दिला असं नेमकी लेग पीस वरच पाय दिला तिच्या, मग ती तरी काय करेल. अंडे पलटायचे अजून. काल आहे ना टर्कीचे अंडे आणले होते, हे जरा फुटलं होतं त्याच्यामुळे याला मेन लावलंय, मेन बत्तीचं मेन. बघू आता दोन टर्कीचे दे, दोन म्हण दोन बदकाचे आहेत आणि सात टर्कीचे अंडे आहेत. आणि एक कोंबडीचं आपलं जुनं एकच राहिलं होतं, ते दिलं टाकून ते. आता टर्कीचे अंडे अजून आणायचे बरं का, पण आता आहे ना जसे ते अंडे देईन का तसे आणावं लागतील ते. येत आहे शेळ्या हे रे,
पाणी नाही.
मी थोडं थोडं टाकणार आहे, खाई वेचून मी बघतो कसं खात्यात. भुसात लघवी करून ठेवी त्यात, तिथं लेंड्या टाकी त्यात, काय चेष्टा चालली आहे शेळ्यांची. यांना काय झालं? येत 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 ओ एक पंखी कशा फोडी त्यात टाडा ताडा. सगळ्यात भारी तो टिळ्यावाला आहे, बाकी ह्यो चा चांदचा बोकड खुरटोलाच राहिलाय. त्यो तर त्यो आहे थोडा भारी झालाय, त्यो त्यो तरी सपाट दिसतोय.
इथले
ह्यो तर कुरुळाच झालाय सगळा मेंढीवानी.
त्याला आलते गिरे का?
आत्ता गिरायक आलं ना,
कधी
आत विचारलं का?
ऐका म्हणे, म्हणलं नाही रे बाबा, असं नाही.
सांगायचं ना तीन आहेत म्हणा बोकडं, पण त्याच्या का हजार हजार रुपये दिले असते त्यांनी, हजार हजार रुपये दिले असते.
हे नाही.
हा एका एकाचे
कवलं सगळे
आता राजा.
हा कमी
हा?
कमी अजून
ते तरी तीन तीन हजाराला जात.
आत्ता हेर दवाखान्यात जायचंय बरं का.
हा, ते ते दवाखान्यात नाही.
आजीला दवाखान्यात न्यायचंय. मी चाललोय घेऊन, बाबा घरीच आहेत. बाबा थोड्या वेळाने अंडे पलटा आणि घराकडे लक्ष द्या.
हो. हा हा, पण
आता हे नाही. चला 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 आजी.
जा आजी.
ते डॉक्टर काय म्हणतात बघून येऊ एक पंधरा वीस मिनिटात. सलाईन जर म्हणले तर सलाईन बिलाईन लावावं लागन.
जायचं ते ना.
चावी कुठे ठेवली गाडी गाडीची मी? आजी तिथं येऊन उठून इथं बसल्यात. चला
उद्या गाडी दाखवू.
बरं बरं,
बाबा जाईन सांगितलं.
गाडी धोका ते. बरं बरं, उद्या दाखवतो. चला. ऊन पडलंय बुवा आज, येड्यावानी ऊन पडलंय बापरे. आबळ कमीच आहेत इकडं. इकडं आहे एक दोन असे मस्तपैकी. चला आता आलोय दवाखान्यात, काय म्हणते डॉक्टर बघू. सलाईन जर म्हणले तर सलाईन देऊ, नाही तर गोळ्या औषध घेऊन जाऊ घरी. चला बघू. चल धरा. चला इंजेक्शन गोळ्यात काम झालं, काय एवढं नाही आहे त्याच्यामुळे. चला आता. मला वाटलं सलाईन बिलाईन देते का काय, काय माहिती बाबा. आजी
गाडी लय गचके खाय.
गाडी गचके खाती.
असं असं.
डॉक्टर म्हणले अशक्तपणा आला होता, त्याच्यामुळे हे झालं.
हा हा. हा.
चला भाऊ, इकडे जांभळं तोडायला आलो होतो. मरणाचे जांभळ आहे पण हाताचे लय लांब आहेत बाबा. बघा किती जांभळे आहेत, नुसतं घसच घस, भलते झाड. नेमके हाताचे वाशी नाही जे जे आहेत ना ते काढ राहिलो मी आता. हे आपला विजू भैया तिकडे काढ राहिलाय. खाली लोक थांबायला लागलेत बाबा. आता थांबलोय बळच उभा मी इथं. इथं हातापाशी आहेत पण हे असे आहेत खजूर. दुसरे हातापाशी काय, हातापाशी असे आहेत आमच्या. <laughs> विजयनी काढली पिशवी. थांब दोन मिनिटं मला धरू दे इकडं. चला भाऊ, एवढे काढलेत पोरांनी. काळे द्राक्ष आहेत का रे? हळूवर का विजय? तेव्हा नीट प्रज्ञेशला द्यायला मग. ते कच्चे कच्चे आहे करा ते.
हे काय इकडं
हां, ते कच्चे कच्चे बाजूला काढ, मी पिशवी आणतो एक.
कशाची?
ही अशीच आपली कॅरी बॅग. पप्पा येऊ राहिलेत उद्या, मग प्रज्ञेशला बी देतो म्हणलं. आता पोट भरून खाऊन आलोय मस्त पैकी आता. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.